तुम्ही बघू शकता, पावसाला सध्या सुरुवात झालेली आहे. आता सध्या मीडियम स्वरूपाचा असा पाऊस येत आहे, पण मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता या वातावरणातून आपल्याला दिसत आहे. तुम्ही बघू शकता. या पावसामध्ये सध्या तरी मेघगर्जना कुठे आपल्याला बघायला मिळत नाही. वाऱ्याबरोबर मीडियम स्वरूपाचा असा पाऊस सध्या चालू आहे, तुम्ही बघू शकता. अजून महाराष्ट्रामध्ये 3 दिवस अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तुम्ही बघू शकता नवीन मिळालेल्या माहितीनुसार. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार वातावरणात बदल होताना आपल्याला दिसत आहे. बघा, अतिमुसळधार पाऊस पडण्याचे चिन्ह आपल्याला या माध्यमातून दिसत आहे. तुम्ही बघू शकता. या पावसामुळे काही ठिकाणी काही शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे, तर काही शेतकऱ्यांमध्ये दुःखाचे वातावरण निर्माण झालेले आहे. कारण ज्या शेतकरी बांधवांकडे केळी आहेत अशा शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि ज्या भागामध्ये पाऊस नाही अशा भागामध्ये सुद्धा पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे अशा शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा सूचना आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचतील. हे बघा, तुम्ही बघू शकता.
अजून महाराष्ट्रामध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता 3 दिवस हवामान खात्याने वर्तवलेला आहे. आणि अशाच प्रकारचे वातावरण 30 मे पर्यंत राहणार असल्याचे सुद्धा सांगितलेले आहे. नंतर 30 मे नंतर काही प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे, पण मुसळधार पावसाची किंवा अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली नाही हवामान खात्याने. हेही आपल्या शेतकरी बांधवांनी अंदाज लक्षात घेतला पाहिजे. हे बघू शकता, अशा प्रकारचे वातावरण निर्माण झालेले आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्यास सुरुवात झालेली आहे. अशा वातावरणामध्ये आपल्या शेतकरी बांधवांनी रानात न थांबता आपलं घर लवकरात लवकर जवळ करणे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. कारण अशा वातावरणामध्ये विजांच्या कडकडासह वारंसुद्धा असते. त्याच्यामुळे आपण आपली स्वतःची काळजी आपल्या शेतकरी बांधवांनी घेतली पाहिजे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही बघू शकता, अतिशय मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडण्याची चिन्ह आपल्याला दिसत आहे. हे बघा, पूर्णपणे सोलापूर जिल्ह्यामध्ये असं वातावरण निर्माण झालेलं आहे. सध्या आपण पंढरपूर तालुक्यातून लाईव्ह आहोत, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, कशा स्वरूपाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये तुरळक प्रमाणाचा पाऊस सध्या चालू आहे आणि एक अर्धा ते एक तासाच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता या वातावरणातून आपल्याला दिसत आहे. तुम्ही हेही बघू शकता. जे आपले शेतकरी बांधव चॅनलवरती नवीन आहेत, अशा आपल्या शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा सूचना आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचतील. जे आपले शेतकरी बांधव चॅनलवरती नवीन आहेत, कोणत्या भागातून लाईव्ह आहेत हेही आपल्या शेतकरी बांधवांनी कमेंट करून सांगायचं आहे. त्या भागामध्ये पाऊस आहे का नाही हे देखील आपल्या शेतकरी बांधवांनी सांगायचं आहे. म्हणजे आपले जे शेतकरी बांधव लाईव्हला आहेत, कोणत्या कोणत्या भागामध्ये पाऊस आहे हे आपल्याला ह्या माध्यमातून आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांना समजणार आहे.
जे आपले शेतकरी बांधव चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अशा नवनवीन अपडेट आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचतील. हे बघा, पूर्णपणे मुसळधार स्वरूपाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि असेच हे वातावरण 30 मे पर्यंत राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आणि हवामान खात्याने वर्तवलेल्या माहितीनुसार अशा प्रकारचे वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, नाशिक जिल्ह्यामध्ये तर अतिशय भयंकर असा पाऊस आहे. 12 लोकांचा या पावसामध्ये मृत्यू झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात तिकडे पाऊस आहे. आपल्याकडे तरी मीडियम स्वरूपाचा असा पाऊस आहे. पाऊस एक दिवस येऊन दुसऱ्या दिवशी टॉप तरी होतोय, तिकडे कंटिन्यू असा पाऊस त्या जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यामुळे भयंकर अशी पूर परिस्थिती त्या भागामध्ये निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास सर्वच भागामध्ये असे ढगाळ वातावरण आहे. काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आहे, काही भागात मीडियम स्वरूपाचा पाऊस आहे. आज सोलापूर जिल्ह्याला सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला होता. त्याचप्रमाणे हा हवामान अंदाज खरा ठरताना आपल्याला दिसत आहे. तुम्ही बघू शकता कशी परिस्थिती सोलापूर जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे.